नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं Smart Indian Farmer या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपली ही साधारणपणे 3 महिन्याला 2 दिवसच कमी आहेत, म्हणजे 3 महिन्याची केळ आहे. 9 जूनला लावलेली आपण, आता आहे 7 सप्टेंबर आहे. तर 3 महिन्याला फक्त 2च दिवस कमी आहेत आणि केळीची आपल्या खांदणी चालू आहे. याला भेसळ वगैरे डोस केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे माती पडली हवा, इकडे भेसळ डोस टाकलेला आहे आपण. साधारणपणे एका रोपाला 500 ग्रॅमच्या प्रमाणात ही पूर्ण इसकटलेला आहे बघा, पूर्ण असा एका रोपाला 500 ग्रॅम या पद्धतीनं टाकलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय भेसळ डोस टाकलेला आहे मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. पण तुम्ही केळीची आपल्या ग्रोथ बघू शकता. 3 महिन्यात आपण खांदणी करून साधारण तुम्ही बघा एक डोक्याच्या वर साधारणपणे बघा, हे तुम्ही बघू शकता बघा, हे हात वर केलेला आपला साधारणपणे एक डोक्याच्या पण फुलवर गेलेली आहे केळी. आणि प्लॉट कसा आहे तुम्ही सांगू शकता. आणि याच्यामध्ये आपली खांदणी चालू आहे बघा, ट्रॅक्टरद्वारे पॉवर ट्रेलरद्वारे खांदणी चालू आहे. ती एक वेळेसच फक्त मधनी असं काही वेळेस काय होतं, आपल्या इकडे डबल माती लावली जाते, दोन्हीकडून खांदलं जातं, ह्या या साईडनं पण आणि परत या साईडनं पण. तर आपण तसं केलं नाही, बेड आपला मोठा केलेला आहे. तुम्ही बघू शकता साधारणपणे 3.5 फुटाच्या पुढंच बेड आहे. हा बेड मोठा केलेला आहे आणि मधूनच याची खांदणी केलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता हे ट्रॅक्टरद्वारे आपली खांदणी कशी आहे. हा पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर आहे बघा. बघा हाईटच्या बघा किती वर आहे, तुम्हाला लक्षात येईल हाईट पाहिल्यावर. कशी वाटली आपली 3 महिन्याची बाग कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हाला भेसळ डोसाविषयी कोणाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, त्यांना भेसळ डोस पाठवला जाईल. धन्यवाद, नमस्कार.